या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
त्रिपुरारी पौर्णिमेला ज्योतिबा दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. ज्योतिबा मंदिरात दुपारती अभिषेक आदी धार्मिक विधी झाले. दर्शनासाठी लांबच लांब दर्शन रांगा लागल्या होत्या. मंदिरात बुधवारी रात्री आठ नंतर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त ज्योतिबा मंदिरात दीप प्रज्वलित करून शिखरे पाजळण्याचा उत्सव साजरा झाला. संपूर्ण मंदिर परिसरातील दीपमाळा, शिखरे, दगडी ओवऱ्या दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाल्या होत्या. ज्योतिबा मंदिरात उपस्थित भाविकांनीही मंदिर परिसरात दिवे प्रज्वलित केले. रात्री आठ वाजता उंट, घोडे वाजंत्रीच्या लवाजमासह श्री ज्योतिबा देवाचा मंदिर प्रदक्षिणेसाठी पालखी सोहळा निघाला. गुलाल खोबऱ्यांची उधळण करून भाविकांनी चांगभलचा गजर केला. डवरी गीते, ढोलीची चुलवे झाली. तोफेच्या सलामीने पालखी सोहळ्याची सांगता झाली. या त्रिपुरारी पौर्णिमेपासून सलग पाच पौर्णिमा करण्यास प्रारंभ करतात. बुधवारी कार्तिक स्नान सांगता झाली. गेले महिनाभर ज्योतिबा मंदिरात पहाटे पाच ते सहा अभिषेक सुरू होते. आता आज गुरुवारपासून नेहमी पद्धतीने सकाळी आठ ते नऊ वेळेत अभिषेक होणार आहे. TV NXT मराठीसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय थडेल.